आज ह्या मिक्स कडधान्याची उसळ करणार आहे मी. त्यासाठी मी त्याचं वाटण करून घेणार आहे. वाटणासाठी मी टोमॅटो, कांदा आणि लसणीचे तुकडे टाकलेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि ह्याला थोडंसं फाईन वाटून घेणार आहे. हे बघा, हे वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण उसळीला फोडणी करायला सुरुवात करूया. आता उसळीसाठी फोडणी करते. त्यात मी थोडं तेल टाकते. तेल थोडंसं जास्त टाकायचं कारण आपल्याला त्याच्यावर मसाला परतायचा आहे, त्यामुळे थोडंसं जास्त तेल घालायचं आहे. त्या तेल थोडंसं मी तापून घेते. तेल चांगलंच तापत आलं आहे, त्याच्यात थोडी राई टाकते. राई तडतडायला लागली की जिरं घालते, थोडा हिंग. कडधान्य असल्यामुळे हिंग थोडं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं आहे, कारण मग बाधत नाही. थोडी हळद आणि हे सगळं झालं की तडतडलं की गॅस बारीक करून हा जो मसाला आपण करून घेतला आहे तो मी याच्यात फ्राय करून घेणार आहे. मस्त बसली फोडणी. मसाला थोडा परतून घेते. मसाला घातल्यानंतर गॅस थोडा मोठा करणार आहे मी. तुम्ही बघू शकता मसाला चांगला परतते, चांगला तेलावर परतून घ्यायचा आहे. या मसाल्यात मी टोमॅटो, कांदा, लसूण, कोथिंबीर घालून वाटण तयार केलं आहे. ते वाटण चांगलं तेलावर मस्तपैकी फ्राय करून घेते. त्यात थोडं लाल तिखट घालते. उसळ असल्यामुळे थोडंसं तिखट पाहिजे आणि वाटणात काही तिखट नसल्यामुळे वरतून थोडं लाल तिखट मी घालते याच्यात. तुम्ही बघू शकता वाटणाला मस्त तेल सुटायला लागले. आता मी हे वाटण कडधान्य सगळी त्याच्यात घालणार आहे आणि हलवून घेणार आहे. आपण जो वाटण केलेला मसाल्याचं पाणी थोडंसं राहिलं होतं ते पाणी मी ह्याच्यात घालणार. परत एकदा हलवून त्यात चवीप्रमाणे मीठ, थोडंसं लाल तिखट परत एकदा, कारण थोडी ही भाजी तिखट असेल तर जास्त छान लागेल. आणि धना जिरा पावडर, थोडा गूळ घालून. आणि आता या भाजीला मी 3 शिट्ट्यांवर शिजवणार आहे कुकरमध्ये. तुम्ही बघू शकता ही भाजी किती मस्त वाटते आणि सुगंध तर इतका सुंदर येतो आहे. त्याची पुरी, पोळी, भाकरी कशाबरोबरही खूप छान वाटेल. तर ही मिक्स कडधान्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.